नमस्कार मित्रांनो, लसावी आणि मसावी यावरील भाग तीन हा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर यामधील काही संभाव्य शाब्दिक उदाहरणं याचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. याच्यातील पहिलं उदाहरण या ठिकाणी आपण पाहूयात. एक मीटर पंच्याहत्तर सेंटीमीटर, चार मीटर पन्नास सेंटीमीटर आणि सहा मीटर पन्नास सेंटीमीटर बरोबर मोजण्यासाठी लागणाऱ्या टेपची लांबी किती? पर्याय एक आहे पंचवीस सेंटीमीटर, पर्याय दोन आहे पन्नास सेंटीमीटर आणि पर्याय तीन आहे पंचावन्न सेंटीमीटर, पर्याय चार आहे पंच्याहत्तर सेंटीमीटर. उदाहरण वाचलं आणि वाचल्यानंतर या ठिकाणी मीटर आणि सेंटीमीटर याच्यामध्ये याची मापं दिलेली आहेत, परंतु उत्तरामध्ये जर विचार केला तर सर्व पर्याय हे सेंटीमीटरमध्ये दिलेले आहेत. आणि दिलेल्या उदाहरणाचा आपल्याला काय करायचं आहे, बरोबर मोजण्यासाठी लागणाऱ्या टेपची लांबी अशा प्रकारचा प्रश्न आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर याचा मसावी हा या ठिकाणी काढून घ्यायचा आहे. मग बघा, सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, मीटरमध्ये जी मापं आहेत यांचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे. म्हणून या ठिकाणी बघा एक मीटर पंच्याहत्तर सेंटीमीटर बरोबर सेंटीमीटर, त्यानंतर सहा मीटर आणि पन्नास सेंटीमीटर याचा आपण काढून घ्यायचे आहेत. मग एकशे पंच्याहत्तर, चारशे पन्नास आणि सहाशे पन्नास याचा जर विचार केला तर या ठिकाणी पाच या संख्येनं या तिन्ही संख्येला काय होतो, भाग जातो. बघा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, उरले दोन, झाले पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, पाच नऊ पंचेचाळ, शून्यशी शून्य, पाच एक पाच, एक उरला, झाले पंधरा, पाच त्रिक पंधरा, शून्यशी शून्य. त्यानंतर परत याला पाचनं भाग जातो. पाच सात पस्तीस, पाच एक पाच, उरले चार, झाले चाळीस, पंचाठ चाळीस, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, उरले तीन, झाले तीस, पाच सक्क तीस. आता या ठिकाणी जर विचार केला सात, अठरा आणि सव्वीस या तिन्ही संख्येला भाग जाणारा सामायिक अवयव असा कोणताही नाही आहे. म्हणून या ठिकाणी आपले जे सामायिक अवयव भेटलेले आहेत ते आहेत पाच गुणिले पाच. मग पाच गुणिले पाच बरोबर किती होतं? पाच गुणिले पाच होतं पंचवीस आणि पंचवीस सेंटीमीटर हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. पुढील उदाहरण पहा. एका खोलीची लांबी, रुंदी आणि उंची क्रमशः आठ पॉईंट पंचवीस मीटर, सहा पॉईंट पंच्याहत्तर मीटर आणि चार पॉईंट पन्नास मीटर आहे. सर्व मापे नेमकेपणाने मोजू शकेल अशा सर्वात लांब टेपची लांबी शोधून काढा. पर्याय एक आहे एकशे पंचवीस सेंटीमीटर, पर्याय दोन आहे पंच्याहत्तर सेंटीमीटर, पर्याय तीन आहे पंचवीस सेंटीमीटर आणि पर्याय चार आहे दोनशे पंचवीस सेंटीमीटर. हे गणित मित्रांनो दोन हजार चौदाला आलेलं आहे. मग सर्वात लांब टेप याचाच अर्थ या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, याचा मसावी काढायचा आहे. आपण पहिल्या गणितामध्ये ज्याप्रमाणे मीटरचे सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घेतले त्याचप्रमाणे बघा आठ पॉईंट पंचवीस मीटर आहे तर या मीटरचे आपल्याला सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घ्यायचे आहे. मग बघा आठ पॉईंट पंचवीस गुणिले शंभर सेंटीमीटर बरोबर आठशे पंचवीस सेंटीमीटर सेंटीमीटर. त्यानंतर सात सहा सहा पॉईंट पंच्याहत्तर गुणिले शंभर बरोबर सहाशे पंच्याहत्तर सेंटीमीटर सेंटीमीटर. आणि शेवटचं जे आहे ते चार पॉईंट पन्नास गुणिले शंभर बरोबर चारशे पन्नास सेंटीमीटर. आता ही जी लांबी, रुंदी आणि उंची दिलेली आहे याचं रूपांतर आपण सेंटीमीटरमध्ये करून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी काय करायचं आहे तर आठशे पंचवीस, सहाशे पंच्याहत्तर आणि चारशे पन्नास यांचं काय करून घ्यायचे आहे, यांचे सामायिक अवयव जे आहेत हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मग बघा आठशे पंचवीस, सहाशे पंच्याहत्तर आणि चारशे पन्नास या तिन्ही संख्येला पाच या संख्येनं भाग जातो. पाच एक पाच, उरले तीन, पाच सक तीस, उरले दोन, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, उरला एक, झाले सतरा, पाच त्रिक पंधरा, उरले दोन, झाले पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच शून्य शून्य. परत या ठिकाणी एकशे पासष्ट, एकशे पस्तीस आणि नव्वद या तिन्ही संख्येला पाच या संख्येनं भाग जातो, म्हणून या ठिकाणी पाच त्रिक पंधरा, एक उरला पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, उरले तीन, पाच सत्त पस्तीस आणि पाच एक पाच उरले चार, झाले चाळीस, पंचाठ चाळीस. या ठिकाणी तेहतीस, सत्तावीस आणि अठरा या तिन्ही संख्येचा जर विचार केला तर बघा आठ आणि एक नऊ, नऊला तीन न भाग जातो, सात आणि दोन नऊ याला तीन न भाग जातो, तीन आणि तीन सहा यालाही तीन न भाग जातो, म्हणजे तिन्ही संख्येला तीन या संख्येनं काय होतो, भाग जातो. तीन एक तीन, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सहा अठरा. आता या ठिकाणी जर आपण विचार केला अकरा, नऊ आणि सहा या तिन्ही संख्येला कोणत्याही एका सामायिक संख्येनं भाग जात नाही. मग या ठिकाणी आपले अवयव कोणकोणते पडलेले आहेत तर बघा पाच आहे, परत पाच आहे आणि परत तीन आहे. मग या तिन्ही सामायिक अवयवांचा काय करून घ्यायचा आहे आपल्याला, गुणाकार करून घ्यायचा आहे. मग पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, मग पंच्याहत्तर सेंटीमीटर. आता पंच्याहत्तर सेंटीमीटर हा जो पर्याय आहे हा पर्याय आपल्याला कुठं दिसतोय तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपल्याला हा पर्याय दिसत आहे. चला तर याच्या पुढील उदाहरण पाहूयात. तीन मीटर, पाच मीटर दहा सेंटीमीटर, बारा मीटर नव्वद सेंटीमीटर अशी लांबी असलेले कापडाचे तीन तुकडे अचूक मोजण्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या मापाची मोजपट्टी किती लांबीची लागेल? पर्याय एक आहे तीस सेंटीमीटर, पर्याय दोन आहे साठ सेंटीमीटर, पर्याय तीन आहे पंचेचाळीस सेंटीमीटर आणि पर्याय चार आहे पस्तीस सेंटीमीटर. आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला सर्वात अगोदर काय करून घ्यावं लागणार आहे तर मीटरचं रूपांतर हे सेंटीमीटरमध्ये करून घ्यावं लागणार आहे. कारण की काय, या ठिकाणी आपण जर पर्याय बघितले तर हे सर्व पर्याय काय आहेत, सेंटीमीटरमध्ये दिलेले आहेत. मग पाच मीटर म्हणजेच पाच पॉईंट दहा गुणिले शंभर बरोबर पाचशे दहा सेंटीमीटर. दुसरं बघा बारा पॉईंट नव्वद गुणिले शंभर बरोबर बाराशे नव्वद सेंटीमीटर.
आणि या ठिकाणी तीन मीटर दिलेला आहे, मग तीन गुणिले शंभर बरोबर तीनशे सेंटीमीटर. आता या ठिकाणी तीनशे, पाचशे दहा आणि बाराशे नव्वद या तिन्ही संख्येचे जे सामायिक अवयव आहेत हे आपल्याला काढून घ्यावं लागेल. सामायिक अवयव कशासाठी? कारण या ठिकाणी काय विचारलं आहे की जास्तीत जास्त मोठ्या मापाची मोजपट्टी. मग मोठ्या मापाची मोजपट्टी म्हणजे मसावी काढायचा आहे. म्हणून या ठिकाणी बघा तीनशे, पाचशे दहा आणि बाराशे नव्वद या तिन्ही संख्येला सर्वात अगोदर पाच या संख्येनं भाग जातो. मग पाच सक्क तीस, शून्यशी शून्य, पाच एक पाच, एकला भाग जात नाही मग शून्य आणि पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही दहा उरले दोन, पाचा पाचा पंचवीस उरले चार, पंचाआठ चाळीस. आता या ठिकाणी दोन भाग जातो, बे त्रिक सहा तीन आलं शून्यशी शून्य, या ठिकाणी बे पंचे दहा आणि बे एक बे, त्यानंतर पुढे बे एक बे, बे दोन्ही चार उरला एक, बे नऊ अठरा. आता या ठिकाणी बघा नऊ आणि दोन अकरा आणि एक बारा, म्हणजे या तिन्ही संख्येला काय होतं, तीन या संख्येनं काय जातोय, भाग जातोय. बघा तीन एक तीन शून्यशी शून्य, तीन एक तीन, तीन एक तीन उरले दोन, झाले एकवीस, तीन सत्त एकवीस, यानंतर तीन चौक बारा आणि तीन त्रिक नऊ. आता या ठिकाणी दहा, सतरा आणि त्रेचाळीस या तिन्ही संख्येला कोणत्याही एका संख्येनं भाग जात नाही, म्हणून याचे जे अवयव आहेत ते पाच गुणिले दोन गुणिले तीन अशा प्रकारचे आलेले आहेत. मग पाच दोन्ही दहा आणि दहा त्रिक तीस, तर अशा प्रकारे तीस सेंटीमीटर हे याचं उत्तर जे आहे हे आलेलं आहे. आणि म्हणून हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. चला याच्या पुढील उदाहरण पाहूयात. एका शिक्षकाने आपल्या विद्यार्थ्यांना एक्क्याऐंशी चॉकलेट्स व एकशे आठ बिस्किट पुढे समप्रमाणात वाटले, तर त्या वर्गातील जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या किती? पर्याय एक आहे सत्तावीस, पर्याय दोन आहे तेवीस, पर्याय तीन बत्तीस आणि पर्याय चार एकोणीस. या ठिकाणी काय विचारलं आहे? जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या, याचाच अर्थ या ठिकाणी आपल्याला मसा तीन नव्व सत्तावीस, तीन एक तीन आणि तीन दोन्ही सहा. परत या ठिकाणी तीन न भाग जातो, तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा. आता या ठिकाणी तीन आणि चार या दोन संख्येला मात्र कोणत्याही एका संख्येनं भाग जात नाही, म्हणून याचे जे अवयव आहेत ते पडलेले तीन गुणिले तीन गुणिले तीन. आता या ठिकाणी याचा गुणाकार करून घेऊयात. तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. मग त्या वर्गामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या किती असणार आहे? सत्तावीस एवढी असणार आहे. आणि सत्तावीस हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. चला याच्या पुढील उदाहरण पाहूयात. चॉकलेटचे दोन प्रकार दहा आणि बाराच्या पॅकमध्ये उपलब्ध आहेत. जर मला दोन्ही प्रकारची समान चॉकलेट हवी असतील तर मला प्रत्येक प्रकारचे किमान किती पॅक खरेदी करावे लागतील? पर्याय एक आहे दहा वाले दोन पॅक, बारा वाले दोन पॅक. पर्याय दोन आहे प्रत्येक प्रकारचे बावीस पॅक. पर्याय तीन आहे दहा वाले बारा पॅक, बारा वाले दहा पॅक. आणि पर्याय चार आहे दहा वाले सहा पॅक व बारा वाले पाच पॅक. आता या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे, तर प्रत्येक प्रकारचे किमान किती पॅक खरेदी करावे लागतील. आता किमान म्हणजे काय? कमीत कमी. मग कमीत कमी म्हणजेच काय आलं या ठिकाणी, तर या ठिकाणी आपला काय काढावं लागणार आहे, तर आपल्याला या ठिकाणी लसावी काढावं लागणार आहे. मग आपण काय करू, सर्वात अगोदर दहा आणि बारा या दोन संख्यांचे आपण अवयव पाडून घेणार आहोत. दहा आणि बारा या दोन्ही संख्येला दोन न भाग जातो. बघा बे पंचे दहा आणि बेसक्क बारा. आता पाच आणि सहा या दोन्ही संख्येला कोणत्याही एका संख्येनं भाग जात नाही, म्हणून आपण काय केलं, पाचला पाचनं भाग घेतला, सहा जशाच तसं आलं, परत सहाला सहानं भाग घातला, एक झालं. म्हणजे दहा आणि बारा या दोन संख्येचे जे अवयव आहेत ते पडलेले आहेत दोन गुणिले पाच गुणिले सहा. आता या ठिकाणी आपण याचा काय करून बघणार आहोत, याचा गुणाकार करूयात. बघा बे पंचे दहा आणि दहा सक्क साठ.
तर आपले एकूण चॉकलेट जे आलेले आहेत ते किती आलेले आहेत? साठ आलेले. मग आता दहावाले दोन पॅक जर म्हणलं तर दहा गुणिले दोन जर केलं तर वीस येतात. म्हणजे हे पर्याय येणार आहे का? म्हणजे हा पर्याय या ठिकाणी येत नाही. या ठिकाणी प्रत्येक प्रकारचे बावीस पॅक हे सुद्धा येऊ शकत नाही. दहावाले बारा पॅक जर आपण केलं, बघा दहा गुणिले बारा बरोबर एकशे वीस होतात. मग या ठिकाणी आपल्याला सहा साठ पाहिजेत, मग साठ येत नाही. याचाच अर्थ हा सुद्धा पर्याय चुकीचा आहे. चौथा जो पर्याय आहे तो जर बघितला दहा गुणिले सहा बरोबर साठ आणि बारा गुणिले पाच बरोबर साठ, याचाच अर्थ चौथा जो पर्याय आहे हा मात्र आपल्याला बरोबर पाहायला मिळतो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी learnwithme या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा.